नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर केंद्राचे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस मधील तिसरे शिक्षण परिषद कैलासवासी श्री रामकृष्ण मालू प्राथमिक विद्या मंदिर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ येथे मंगळवार दिनांक सप्टेंबर तीस दोन हजार पंचवीस रोजी संपन्न. जिल्हा परिषद कोल्हापूरचे नूतन उपशिक्षणाधिकारी आदरणीय हनुमंत बिराजदार साहेब व केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्साहपूर्ण वातावरणात सदर शिक्षण परिषद पार पडले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, राज्यगीत म्हणून व प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून शिक्षण परिषदची सुरुवात आनंदमय वातावरणात करण्यात आली. सदर शिक्षण परिषद मध्ये नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे प्रशासन अधिकारी श्री हनुमंत बिराजदार साहेब यांना माध्यमिक उपशिक्षणाधिकारी जिल्हा परिषद कोल्हापूर येथे पदोन्नती मिळाले बद्दल नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आले. तसेच श्री मालू प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या वतीने सुद्धा नूतन उपशिक्षणाधिकारी यांचे पुष्प, शॉल, श्रीफळ व पुस्तक भेट देऊन सन्मानित करण्यात आले. स्वागत शाळेचे मुख्याध्यापक श्री सुनील कोळी सर यांनी केले. केंद्रप्रमुख देसाई सर यांनी आपल्या मनोगतातून नूतन उपशिक्षणाधिकारी आदरणीय बिराजदार साहेब यांच्या शैक्षणिक कार्यकाळात नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर मधील शाळांचे पटवाढ व राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती देऊन साहेबांना शुभेच्छा दिल्या. श्री बिराजदार यांनी आपल्या मनोगतातून जयसिंगपूर शिक्षण विभाग जयसिंगपूरच्या शैक्षणिक कार्याचे कौतुक करून सत्कार केल्याबद्दल सर्व उपस्थितांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केला. मागील शिक्षण परिषदेचा आढावा घेऊन आजच्या शिक्षण परिषदेचे उद्दिष्ट व दिवसभरातील कार्याची माहिती आपल्या प्रस्ताविक भाषणात केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई सर यांनी दिले. डॉक्टर जयंत नारळीकर व खान अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने गणित व विज्ञान विषयाची मोबाईलद्वारे शिक्षक विद्यार्थी लॉग इन कसे करावे व याचा वापर आपल्या अभ्यासक्रमासाठी कशाप्रकारे होईल याचे प्रात्यक्षिक व सखोल माहिती देण्यासाठी नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे झेले प्राथमिक शाळेचे सौ माणगावे एस एस मॅडम व श्री पाटील एस जे यांनी विशेष जबाबदारी पार पाडली. सर्व प्रशिक्षणार्थींनी सदर माहिती आपल्या मोबाईलमधून समजून घेतली. शिक्षण परिषदेचे तज्ज्ञ मार्गदर्शक व केंद्रप्रमुख श्री देसाई सर यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन करून विविध विषयावर चर्चा केली. मालू प्राथमिक शाळेचे तंत्रस्नेही अध्यापक श्री ओमकार सर यांनी शिक्षण परिषदेचे पीपीटी दाखवून तंत्रस्नेही कार्याची पूर्तता करून सहकार्याची भूमिका बजावली. सदर शाळेचे मुख्याध्यापक श्री कोळी सर, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर व सर्व शिक्षक वृंद यांचे उत्कृष्ट सहकार्य लाभले. सर्व प्रशिक्षणार्थींना मध्यंतरी चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आले. सदर शिक्षण परिषद यशस्वी करण्यासाठी शिक्षण विभागातील खाजगी प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व नगरपालिका जयसिंगपूरचे सर्व मुख्याध्यापक व अध्यापकांचे सहकार्य लाभले. सदर शिक्षण परिषद अतिशय आनंदमय वातावरणात संपन्न झाले. अशाच प्रकारच्या शैक्षणिक बातम्यांसाठी Munir Chaugale यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून शेअर करा. धन्यवाद.